सगळे वाळंजे आहेत. तर मित्रांनो बघू शकता टोप सुद्धा फुगून घेतलेले आणि आता संध्याकाळच्या जवळजवळ 6 वाजलेले आहेत मित्रांनो. तर जाळे टाकायला उतरणार आहे मित्रांनो. आणि आज काय विकायसाठी नाही, तर आज घरी बनवण्यासाठी मित्रांनो. मासे बरेच दिवस बारकाले मासे काही भेटले नाही खाण्यासाठी, तर आलेलो आहे आम्ही. तिकडं आई, इकडं पिंकी आणि आम्ही जवळजवळ चौघं आहे. तर आता बघू जाळे लावून घेतोय. संध्याकाळमध्ये अंधार पडस्तवर थांबणार आहे. बघू मासे भेटायलाच पाहिजे. आणि लोळी मासा पकडण्यासाठी आलेलो आहे खास तर अंड्यावरच्या आहेत ते आता. तर चला मित्रांनो, थोड्या वेळाने परत एकदा दाखवतोय. लोकेशन बघू शकता मित्रांनो, किती जबरदस्त लोकेशन आहे.
चला मग गवत तिथं आपल्याच काय
थोडा भारी इकडे जागा.
कोणीच नाही होता. गोठवावायचं तिचा ती धाऱ्या
तर मित्रांनो आपलं सगळं कपडे बिपडे चेंज करून झालेले आहेत आणि आता फक्त जाळे टाकायला लागणार आहे.
गवत
तर आणि मित्रांनो अर्धा किलो घावलं तरी सुद्धा भरपूर होते ना आम्हाला.
ही वायली
आता काय
आळवा काढी ठेवला दुसरा जीवला.
मित्रांनो आता जाळी लावून झालेले आहेत आणि जवळजवळ एक तास झालेला आहे मित्रांनो, जाळी टाकलेले आहेत ते एक तास झाले आता. तर आता बघणार आहे ना, तर आता काढून घेणार आहे जाळी, काय जे मासे घावले असतील ते घावले असतील. चला मित्रांनो पहिलं जाळ काढून घेतोय ना, तर उशीर होईल मित्रांनो, भरपूर अंधार सुद्धा होईल. आता जवळजवळ 7 वाजलेले आहेत. तर मित्रांनो बघता बघता फार अंधार पाडलेला आहे आणि अख्खा टाइम जाळ्यातच गेला. भरपूर जाळी सुद्धा होती ती आणि या साईडला मित्रांनो भरपूर पाणी वाहत आहे, त्याच्यामुळं उशीर लोळी मासे पकडण्यासाठी आलतो. पण मित्रांनो जबरदस्त मासे दुसरे सापडलेले आहेत, एकदम भारी मासे जे काय कधी सापडत नाही तसले मासे सापडलेले आहेत मित्रांनो, बिना काट्याचे एकदम भारी. तर मित्रांनो मासे तर बघू शकताय इतके घावलेले आहेत आणि ह्याच्यात मित्रांनो जबरदस्त मासे आहेत मित्रांनो, ते आम्हाला सुद्धा जास्त करून भेटत नाही. तर आम्ही कालवणाला आलेलो आहे, बघू शकताय मित्रांनो. थांबा तुम्हाला काढूनच दाखवणार आहे मित्रांनो. तर बघू शकताय मित्रांनो, कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. जबरदस्त मित्रांनो, ह्याला काही काटा नसतो डायरेक्ट. आणि मित्रांनो खास करून तर आम्ही कालवणाला आलतो आणि एकदम भारी मासे सापडलेले आहेत आणि कमीत कमीत अर्धा एक किलो तरी आहेत मासे मित्रांनो तसले. आणि उगाच 2-3 लोळे आहेत आणि बाकीचे बघू शकताय तेज आहेत, सगळे वाळंजे आहेत आणि पोरं सुद्धा खाण्यासाठी आहेत. तर जबरदस्त मासे सापडले आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, पिंकीने केलेला आहे अवघड खेळ आणि बघू शकता मित्रांनो, या जे टुप्पचं असतं यो वाल यो तिने हरवलेलं आहे मित्रांनो. त्याचा हवं सोडण्यासाठी तिला काढायला सांगितलं होतं आणि एवढ्या जागा ते बघू शकताय गवत सुद्धा किती आहे आणि त्याच्यात तो हरवलेला आहे. तर अवघड सुद्धा होईल मित्रांनो, ते काय जमायचंही नाही. आणि भरपूर गवत आहे मित्रांनो, काय ह्याच्यात काय वाटत नाही गावसन म्हणून. मित्रांनो भरपूर उशीर सुद्धा झालेले आहेत आणि आता 8 वाजलेले आहेत आणि आलतो 6 वाजता. तर चला मित्रांनो, घरी आता गेल्याच्या नंतर दाखवतो ते मासे कसे काय आहेत ते. सुद्धा पोहोचलेलो आहे घरी आणि बघू शकताय जे ते तोडलेले जांभळं सुद्धा आणलेले आहेत आणि बघू शकताय मित्रांनो, जांभळं खाण्यासाठी छाया, अक्षय, अनुष्के आणि तिकडं सुद्धा एक बारकी येऊन बसलेली आहे, ती सुद्धा मागती बघू शकताय. आणि सगळ्यात जास्त हिलाच आवडतात, पण तिला ते कंटाळा देतात त्याच्यामुळं. आणि खा. आणि मित्रांनो गावरान आहेत, गावरान जांभळे आहेत नदीची आणि एकदम भारी सुद्धा लागतात ती. भाजी सुद्धा आणलेले आहे तिकडूनच, नदीच्या शेजारनं जे शेत होते त्यांचं. आणि मित्रांनो आपण मेन म्हणजे ज्याच्यासाठी गेलतो ते बघू शकताय मित्रांनो. आणि मित्रांनो मासे घावलेले आहेत कमी पण जबरदस्त भारी मासे सापडलेले आहेत मित्रांनो, बघू शकताय. या वाळंजे आहेत मित्रांनो, बघू शकताय जबरदस्त. याला काटे तर बिलकुल नसतात आणि चांगल्या मोठ्या सुद्धा साईजचे आहेत. मित्रांनो अर्धा किलोला जास्त सुद्धा होतील त्या आणि इतकं तर आम्हाला पुरणार आहे बरोबर.
भुई काटा टाक इकडं आता.
जबरदस्त साईज. इतक्या हे मासे काही जास्त करून भेटत नाही मित्रांनो. हे मासे आम्ही जरी गेलो जाळी टाकण्यासाठी तर काही हे जास्त करून गावत नाही. तर आजच्याला गावलेले आहेत आणि भरपूर दिवसामधनं आम्हाला भेटलेले आहेत आणि ते सुद्धा कालवण बसलेले पिंकी तयारीला आणि मासे साफ करण्यासाठी.
काय?
आणि पहिले मासे जे थोडे सापडलेले आहेत मित्रांनो, जे म्हणजे लोळे मासे 2-3 सापडलेले आहेत ते बघू शकते, ते साफ करून घेते पिंकी पहिली. आणि त्याच्यानंतर आहे आपले जबरदस्त मासे सापडलेले वाळंजा. आणि मित्रांनो त्याला बिलकुल काटे नसतात, तर बिंदास बारकांले खाऊ शकतात मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही.
इतके बारखानले सुद्धा खाऊ शकतात मित्रांनो ते मासे जे वाळंजे आहेत त्या. तर मित्रांनो सगळं उरकलेलं आहे. माझ्या पिंकी सुद्धा कालवण बनवण्यासाठी गेलेली आहे आणि बघू शकताय या साईडला पिंकीने सुरुवात सुद्धा केलेली आहे मित्रांनो. आणि असं वाटतंय जबरदस्त कालवण सुद्धा बनवणार आहे पिंकी. आणि बघू शकताय सगळं ते कांदा वगैरे ते सगळे टाकून घेतलेले आहेत मित्रांनो. वाळजे आहेत मेन म्हणजे तर बारकांले पोरं सुद्धा खाण्यासाठी होती आमच्या इथं आणि मासे सुद्धा तसेच भेटलेले आहेत मित्रांनो. आम्हाला वाटलं नव्हतं, बिलकुल वाटलं नव्हतं की तसे सुद्धा मासे भेटू शकतात आपल्याला. तर खास करून तर मी लोळ्या पकडण्यासाठी असा प्लॅन करून गेलतो की लोळ्या आपल्याला भेटतील थोडेफार, तर त्याच्यापेक्षा भारीच मासे भेटलेले आहेत मित्रांनो आणि जबरदस्त आता. आणि इकडं सुरुवात सुद्धा केलेली आहे मित्रांनो पिंकीने, सगळे मसाले सुद्धा टाकून घेतलेले आहेत बघू शकते.
मिरची पावडर, कांदा मसाला,
आता ते फक्त असे मिक्स करून घेणार आहे मी.
हळद,
तर सगळे मसाले शिजवून वगैरे ते सगळे घेणार आहे पिंकी. तर तुम्हाला दाखवतोच मित्रांनो, व्हिडिओ तर कंटिन्यू चालूच राहील. पूर्ण मसाले ते जे कांदे वगैरे ते सगळे ते आता शिजून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मासे सुद्धा आणि बघू शकताय पिंकीने सुरुवात केलेले आहे. ते सगळे माशावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता ते मसाला तर आता मासे सुद्धा पिंकी टाकून घेणार आहे त्याच्यात. मासे आता मिक्स करून घेते ती पिंकी. तर बघू शकताय मित्रांनो पूर्ण अख्ख्या माशांना मसाला लागलेला आहे.
मीठ टाकायचं.
आणि याच्यावरतीच मित्रांनो मीठ सुद्धा टाकून घेते ती पिंकी. आणि मित्रांनो थोडं असं उगाच थोडं नॉर्मल थोडं शिजून द्यायचं ते आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकून घ्यायचं आहे. तर झाकून घ्यायचे पिंकी. तर फायनली मित्रांनो जवळजवळ 10-15 मिनटं झालेले सुद्धा आहेत आणि पूर्णपणे झालेलं सुद्धा आहे. तर मित्रांनो सगळं उरकलेलं आहे आमचं, जे कालवण वगैरे ते झालेलं आहे मित्रांनो. आणि आता थोड्या वेळाने जेवायला सुद्धा बसणार आहे. तर मित्रांनो जबरदस्त कालवण सुद्धा झालेलं आहे त्या माशाचं आणि एकदम सगळ्या माशांपेक्षा त्याचं भारी जास्त करून होतंयच होतंय, कारण की ते बारकी वांजा असते ते जबरदस्त होते. जो शिवडा मासा असतो ते सारखंच सेम असतंय, पण त्याची चव थोडी वेगळीच असते, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडी भारीच असते आणि जबरदस्त सुद्धा झालं. आणि बारकाली पोरं सुद्धा खाऊ शकतात ते मासे आणि कस काटा असतोय मित्रांनो. तर मित्रांनो, असंच तुम्हाला व्हिडिओ पाहायला असेल तर नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ ह्यो आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.